हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर इथं मी फ्रेश वगैरे होऊन देवपूजा करून घेत आहे. तर सकाळी देवपूजा केली की खूप छान असं प्रसन्न वाटतं, त्यामुळेच मग सकाळी अशी देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली माझी आणि आबी होता झोपलेला, तर त्याला होती आज सुट्टी. तर सुट्टी होती, आज इलेक्शन होतं उद्या, तर त्यामुळे त्याला आजच सुट्टी दिली होती. तर म्हटलं सुट्टी आहे तर त्याला झोपू द्यावं. तर आजकाल जरा जास्त थंडी पडायला लागली सकाळची. सकाळी उठला की लगेच मग त्याला सकाळी सकाळी आंघोळ लागते, तर म्हणून म्हटलं त्याला थोडा वेळच उशिरा झोपू द्या. तो झोपलेलाच होता तोपर्यंत माझी कामं वगैरे झाली होती, म्हणजे निम्मे तरी माझी कामं झाली होती. यांचा टिफिन वगैरे करून दिला, हे गेले ते कामावर. यांना टिफिनसाठी दिली होती मी भेंडी आणि चपाती, आणि मग आम्ही दोघंच बाकी राहिलेलो होतो. तर मग त्याला उठवलं मी उशिरा नऊ वाजता. मग तो उठला आणि त्याला सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे घातली. आंघोळ वगैरे घालून त्याला फ्रेश केलं आणि फ्रेश झालं की इथं त्याचं चाललेलं होतं की मला एवढ्या लवकर एवढं उशिरा का उठलं म्हणून, उठवलं म्हणून. आणि मग आवरून तो लगेच गेला खेळायला. तर तो खेळायला गेला तोपर्यंत म्हटलं अगं आपण चहा बनवून घ्यावा. तर सकाळी चहा घेतला ना तर खूप बरं वाटतं. एक तर थंडी असल्यामुळं चहा जास्त प्या पिऊ वाटतो. कुणाकुणाला चहा आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर खूपच चहा आवडतो. त्यानंतर माझा चहा झाला आणि लगेच मी अभिला दूध दिलं प्यायला. तर अभिला आहेत ना साय अजिबात आवडत नाही दुधावर जी येते ती, तर त्यात साय गेली की लगेच ओरडतो, उलटी करून टाकतो. तर त्यामुळं त्याला साय काढून मग दूध द्यायला लागतं. मग त्याला दूध दिलं, मग त्यांनी पण दूध पिलं आणि मग मी पण लगेच चहा घेतला. सकाळी सकाळी चहा घेतला ना तर मला खूप छान म्हणजे खूप भारी वाटतं. चहा घेतल्याशिवाय कुठली कामं होतच नाही. तर चहा तर झाला होता, त्यांनी पण दूध पिलं होतं. तर म्हटलं आता नाश्त्याला काहीतरी बनवायचं. तर चपाती भाजी होती सकाळची बनवलेली, पण म्हटलं दुसरं काहीतरी बनावं वेगळं. रोज रोज काय बनवायचं नाश्त्याला हे पण खूप असा प्रश्न पडलेला असतो. तर ना रात्री शिल्लक राहिलेली चपाती होती खूप सारी, दोन तीन चपात्या होत्या. तर म्हटलं शिळं तसंच वाया जाण्यापेक्षा वाया कशाला घालवायचं. तर म्हटलं मग आपण याचा चिवडा बनवून घेऊ, पोहे छान असे. आता कोणी चिवडा म्हणतं, कोणी पोहे म्हणतं. तर मग मी इथे आहे ना दोन चपात्या छान अशा बारीक करून घेतल्या मिक्सरला. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, थोडंसं लसूण कट करून घेतलं आणि लगेच त्याला कढई गॅसवर ठेवून लगेच त्याला थोडीशी फोडणी देऊन घेतली. थोडीशी म्हणजे चांगलीच फोडणी देऊन घेतली. त्यामध्ये शेंगदाणे पण घातले. त्यानंतर थोडंसं जिरं, मोहरी, लाल तिखट पण घातलं, कारण की बरेच मसाले घातलेले असते की त्याने छान चव पण लागते आणि एकदम पोह्यासारखंच होतं. तर छानमध्ये इथं बघू शकता मी अर्धा चमचा जिरा घातला आहे, अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. आणि छान असं त्याला दोन मिनटं त्याला असं परतून घेतलं. तर खूप छान लागतो नाही का हा नाश्ता. आणि हा नाश्ता महाराष्ट्रातल्या बऱ्याच बायका करतात, जे गृहिणी आहेत त्या त्या बऱ्याच बायका करतात. त्यानंतर छान त्याला फोडणी देऊन घातली आणि बारीक केलेली चपाती त्यामध्ये घालून घेतली. वरतून कोथिंबीर घातली आणि दोन चमचे मीठ घालून घेतलं आणि लगेच छान असे आपल्या इथं पोहे चिवडा म्हणतात हे तयार झालं होतं. आणि अभिला पण खूप आवडतं आणि मला पण जास्तच आवडतं. मग त्यानंतर मस्त छान असं आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला. तर सकाळी सकाळी गरम गरम खाण्यामध्ये खूप छान मजा येते. मग आम्ही दोघांनी पण छान असा नाश्ता करून घेतला आणि अभि लगेच खेळायला लागला. मग मग तो खेळत खेळत होता तोपर्यंत मी जी भांडी घासली होती ती लावून घेतली. राहिलेली भांडी होती ती पण घासून घेतली थोडीशी. तर कामं पण खूप असे असतात आणि ते कपड्यांवर भांड्यांवर पण अशी धूळ झालेली होती थोडीशी नॉर्मल अशी मी धुवून ते पण थोडंसं हे करून घेतलं. लगेच किचन वगैरे पण पुसून घेतलं थोडंसं. तर सकाळी सकाळी ना खूप अशी कामाची अशी घाई गडबड उठत असते. तर त्यामुळं मग <clears throat> लवकर झालेले कामच बरं पडतात. मग किचन वगैरे पुसून घेतलं. थोड्याशा सोफ्यावर पण मी सकाळीच क्लीन केला होता, पण अभि उशिरा उठला त्यामुळं मग थोडीशी त्याच्यावर धूळ होती. मग त्यानंतर लगेच झाडू वगैरे पण मारून घेतला. तर जास्त काय काम नव्हतं, कारण की अभिच्या जागी होता तेव्हाच मी करून घेतलं होतं सकाळीच. त्यानंतर मग जे कपडे होते ते कपडे पण धुवून टाकले. त्याच्या स्कूलचा युनिफॉर्म पण होता आणि बरेच असे आज जरा जास्तच कपडे धुतले होते मी. म्हटलं आज कडक ऊन पण पडलेलं आहेत आणि वाळतात पण जास्त धुतले की, त्यामुळं मग मी कपडे पण धुवून घेतले. आणि इथं अभि माझा व्हिडिओ काढत होता. म्हटलं मम्मा मी तुझा व्हिडिओ काढतो. तर तो व्हिडिओ काढत होता, त्याला व्हिडिओ काढायला खूप अशी मजा वाटते. मग त्यानं कपडे त्यानं व्हिडिओ काढला आणि त्यानंतर मग कामं वगैरे माझे सगळे आवरचे आवरली होती. आणि दुपारनंतर मग त्याचा होमवर्क होता. सुट्टी असली ना तर स्कूलमध्ये ना खूप सारा असा होमवर्क देतात. तर हो त्याचा अभ्यास पण महत्त्वाचाच आहे. तर बाकी कामं काय झाले नाही तरी पण चालतात, पण त्याचा मग होमवर्क असतो. तर मग दुपारी आम्ही काय जेवण केलंच नव्हतं, कारण की ना दुपारी सकाळीच नाश्ता केला होता. तर आम्ही पोटभर नाश्ता केला होता अभिने मी पण, त्यामुळं मग जेवण वगैरे काही केलंच नाही. आणि मग मी जेवढा टाईम होता दुपारी खूप सारा टाईम होता, तेवढ्या टायमामध्ये त्याला त्याचा होमवर्क कंप्लीट करून घेतला. आता पूर्ण व्हिडिओ तर मला टाकता येणार नाही, पुढं पूर्ण व्हिडिओ म्हटल्यावर खूपच मोठा होईल होऊन जाईल. त्यामुळं मग मी इथं थोडासाच व्हिडिओ टाकला. त्याचा अभ्यास वगैरे झाला आणि मग त्याला झोपी लावलं. मग त्याला झोपी लावलं ना तर मग आता मी तुम्हाला एक गंमत सांगते. तर काय झालं होतं माहिती आहे का, मला दिवाळीला ना दिवाळीच्या वेळेस मला केसांना मेहंदी लावायची होती, पण अभिची एक्झाम चालू होती, त्यामुळं मग मला काय त्याचा अभ्यास घेणं आणि त्यामध्ये काय वेळ भेटलाच नव्हता. तर म्हटलं मग पेपर झाले आणि लगेच दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मग आम्ही गावी गेलो. तर मग इथं काय लावूनच नाही झाली. म्हटलं आता गावाकडे गेलो की मग लाव, गावाकडं सगळे असतात मग लावून पण देतात. पण झालं असं की गावाकडं पण खूप सारं काम होतं, तर त्यामुळं मग गावाकडं पण लावणं झालंच नाही. आणि सहा महिन्यातून मे मेहंदी लावलीच पाहिजे, पण काही कार्यक्रम वगैरे असला की फंक्शन आपण आपले केस वगैरे छान दिसावं म्हणून तर मेहंदी लावत असतो. पण असो, जरी नाही लावली तरी सहा महिन्याच्या नंतर मेहंदी लावायलाच पाहिजे. मग मी पण मला आता फायनली टाईम भेटला होता, तर मग मी चार वाजले चार वाजले होते, मग मी छान अशी मेहंदी लावून घेतली. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.